Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी ते मारेगाव रस्ता की पाण्याच्या तलाव? वाहनचालकांना नाहक त्रास, बांधकाम विभाग रस्ता दुरुस्ती करणार कधी? खैरी ते मारेगाव हा रस्ता की पाण्याच्या तलाव? वाहनचालकांना तसेच प्रवाशांना होते नाहक त्रास. खैरी ते मारेगाव हा रस्ता अनेक वर्षापासून उकडून मोठे मोठी खड्डे पडले आहे आणि आताच सुरू झालेल्या पावसामुळे त्या खड्ड्यात पाणी साचून राहत असल्याने वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने या रस्त्याने मागील काही दिवसांपासून अपघाताची मालिकाच सुरू झाली आहे. या गंभीर समस्याके सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पदाधिकारी यांनी पाठ फिरवली असल्याचे दिसून येत आहे. या रस्त्याने बोरी बु येथील शाळेतील विद्यार्थी सायकलनी ये जा करीत असतात, त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचा कधीपण या रस्त्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागांनी तातडीने खैरी ते मारेगाव रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी मारेगाव तालुक्यातील बोरी, कुंभा, महादापेठ तसेच परिसरात विद्यार्थी व नागरिकांची मागणी होत आहे. मारेगाव तालुका प्रतिनिधी अनिता रवींद्र राऊत.